80% ज्ञान जर जीवनामध्ये माणसाला कशापासून प्राप्त होत असेल तर डोळ्यापासून होतं. कशापासून होतं? डोळ्यापासून. म्हणून डोळ्यावर प्रत्येकाने आपल्या काय करा, विजय मिळवा. 80% ज्ञान प्राप्त होतंय कशानं? डोळ्यानं. माणसाकडून शारीरिक पाप कमी होतंय. सर्वात जास्त जर पाप माणसाकडून होत असेल तर वाचिक पाप होतंय, मानसिक पाप होतंय, डोळ्याचं पाप. म्हणून बघत असताना चांगलं पहा, बघत असताना चांगलं पहा. त्या वेश्येला घरी घेऊन आले. वेश्या नावाची ही स्त्री अशी आहे की तिला माणूस आवडत नाही, तिला पैसा आवडतो. काय आवडतो? पैसा. तिला माणसाशी घेणं देणं नसतं, तिला फक्त पैसा आवडतो. पैसा कमवण्यासाठी पवित्र जीवन जगणारा अजामेळी आता चोऱ्या करू लागला. डाकू अजामेळी म्हणून प्रसिद्ध झालाय. काही संत महात्मे अजामेळ्याच्या घरी आलेले. मारुती रायाच्या मंदिरावर काही लोक बसले होते, पारावर काही लोक बसले. का हो, तुमच्या गावामध्ये एखाद्या वारकऱ्याचं घर आहे का? माळकऱ्याचं घर आहे का? आम्ही तीर्थयात्रेला चाललो, सायंकाळी त्याच्या घरी थांबू, थोडा प्रसाद घेऊ, भगवंताचं चिंतन करू. सगळेच लोक तुम्हाला चांगला मार्ग दाखवतील सांगता येत नाही. त्यातल्या एकाने सांगितलं, आहे ना आमच्या गावामध्ये एक नंबरचे हरिभक्त पारायण आहे, कीर्तनकार आहे, हरिभक्त पारायण अजामेळे महाराज. मला एक कळत नाहीये, साधूला एखाद्या भक्ताचं वाईट होतं हे कळतंय, तो कधी मरणार हे कळतं, त्याचं लग्न कधी होणार हे कळतं, त्याला पोरगा होणार आहे का पोरगी होणार हे सुद्धा कळतंय, त्याच्या कोणत्या गोष्टीनं घात होणार हे सुद्धा साधूला कळतं. पण साधूला सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी, सज्जनासी न कळे दुर्जनाची बुद्धी. साधूला सर्व कळतंय हो, त्रिकालज्ञानी असतात ते, भविष्य कळतंय, वर्तमान कळतंय, भूत कळतंय. पण साधू माणसाला वाईट माणसाची बुद्धी कधीच कळत नाही. म्हणून तो म्हणलेला नाही, सज्जनासी न कळे दुर्जना बुद्धी. आजा मेळ्याच्या घरी गेले, आजा मेळी चोरी करण्यासाठी कुठेतरी गेला होता ना. आजा मेळ्याच्या पत्नीला विचारलं, हो कोण आहे घरी? बोला ना बाबा, काय आहे? काही नाहीये. आम्ही येत असताना काही महात्म्याने सांगितलं की हे खूप मोठ्या महाराजांचं घर आहे, खूप मोठ्या संतांचं घर आहे. आम्ही तीर्थयात्रेला चाललो, सायंकाळी इथं प्रसाद घेऊ, थोडं चिंतन करू, सकाळी 4 वाजता उठून स्नान करून निघून जाऊ. त्या मायमाऊलीच्या डोळ्याला धारा लागल्या आणि त्या मायमाऊलीने हात जोडले आणि त्या साधूंना सांगितलं, महात्मा तुम्ही थांबावं, ह्या योग्यतेचं घर नाही होय. माझा नवरा कोणी कीर्तनकार नसून, माझा नवरा कोणी परमार्थिक नसून, माझा नवरा कोणी माळकरी नसून, माझा नवरा चोर आहे, ओ डाकू आहे. आणि तुमच्या समोर जी स्त्री आहे, मी काही पतिव्रता नाही, मग शरीर विक्री करणारी एक वेश्या आहे. साधूंना वाईट वाटलं, काय विचारलं होतं आम्ही, फक्त एका संताचं घर. या समाजाची सगळ्यात मोठी एक वाईट खोड आहे, जोपर्यंत साधू संत महंत जिवंत आहे तोपर्यंत या समाजाला त्यांचं महत्व कधीच कळालेलं नाही महाराज. ज्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ दिला, ज्या ज्ञानोबारायांनी सारखे चांगदेव 65 अमृत अनुभव हरिपाठासारखा एवढा गोर ग्रंथ दिलाय, त्या ज्ञानोबरायचं जीवन जर डोळ्यासमोर ठेवलं तर मधुकरी तर दिलीच नाही, पण मधुकरीच्या झोळीमध्ये माती कालवलेली लोकांनी. इंद्राणीवर स्नानासाठी गेल्यानंतर लोकांनी सांगा, ज्ञाना ए ज्ञाना स्नान करू नको इंद्रायणी बाटला. अरे इंद्रायणीला सुद्धा पवित्र पण ज्या ज्ञानोबरायच्या चरणामुळे त्या ज्ञानोबारायांनी इंद्रायणीवर स्नान केल्यानंतर लोकांनी म्हणावं, ज्ञाना स्नान करू नको इंद्रायणी वाटल. ज्या जगद्गुरु तुकोबारायांनी तुमचा आणि माझा माता ठिकाणी अरे याच्यासाठी पंचम वेद असा गाथा निर्माण केलाय, त्या तुकोबारायांनी गाथा निर्माण केल्यानंतर या समाजाने त्या गाथ्याचं स्वागत तर केलेलंच नाहीये, पण या समाजाने तो गाथा पाण्यात बुडवण्यासाठी अनोहात प्रयत्न केलेले आहे. या सर्व संत महंत विचार करू लागले, काय अपराध आहे आमचा, आम्ही एवढंच विचारलं होतं ना, फक्त एखाद्या महात्म्याचं घर सांगा. खरं सांगू महाराज तुम्हाला, जेवढे काही या वारकरी संप्रदायामध्ये संत झाले, जेवढे काही या वारकरी संप्रदायामध्ये महात्मे झाले, त्यांचं जीवन चरित्राचा अभ्यास जर केला तर ज्या ज्या जातीमध्ये जे जे संत झाले त्या त्या जातीतल्या लोकांनी त्या त्या संतांना काय दिलाय, त्रास दिलेला आहे.
आणि मी त्याही दिवशी बोलून गेलो आणि आजही बोलतो आणि दररोज बोलत राहणार. एखाद्या नास्तिक माणसाने परमार्थाचा विरोध केला चालेल ना हो? एखाद्या दारुड्याने कीर्तनकाराचा विरोध केला चालेल हो? एखाद्या नास्तिकाने गायकाचा विरोध केला चालेल ना? एखाद्या दारुड्या माणसाने पखवाजाचा विरोध केला चालेल ना? पण ज्या दिवशी आपलेच माणसं आपला विरोध करायला लागतील त्या दिवशी लोकांनी करायचं काय हा मोठा प्रश्न आहे.